कल्पना करा, तुम्ही तुमच्या सोसायटीच्या समितीवर आहात किंवा होतात. तुम्ही कोणतीही अधिकृत निवडणूक होऊन समितीवर आलेले नाही. असेच सर्वसाधारण सभेमध्ये सोम्या, गोम्या, ठोम्या यांना उभं करून त्यांना समितीमध्ये नेमणूक केलेल्यापैकी तुम्ही एक आहात. आणि काही वर्षांनी पोलीस तुमच्या दारात येतात आणि त्यांच्या हातात असते FIR. ही एक काल्पनिक कथा नाही आहे, तर वाशीच्या गार्डन व्ह्यू सोसायटीत घडलेलं वास्तव आहे. आणि अशा फाजील आत्मविश्वास असलेल्या सदनिकाधारकाविरोधात जे समितीचे सदस्य बनले, कायदेशीर मार्गाचा अवलंब न करता ते समितीवर आले, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला तो त्यांच्याच संस्थेतल्या एका सभासदानं, रजनीश वसंत सावंत यांनी. सहकारी गृहनिर्माण संस्था चालवणं म्हणजे फक्त देखभाल शुल्क गोळा करणं किंवा दुरुस्ती करणं एवढीच जबाबदारी आहे असं तुम्हाला वाटतं का? खरं म्हणजे तुम्ही एक नोंदणीकृत कायदेशीर संस्था चालवत असता, जी संस्था महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम, नियम, उपविधी आणि त्या अनुषंगानं लागू असलेल्या विविध कायद्यानुसार त्या कायद्यांच्या चौकटीमध्ये तुम्ही त्या संस्थेचं कामकाज करायचं असतं. तुम्ही घेतलेला प्रत्येक ठराव, दिलेलं प्रत्येक नोटीस, केलेला प्रत्येक करार यांचे थेट कायदेशीर परिणाम असतात. आणि ते जर चुकीचं केलं गेलं असेल तर भविष्यात कधीही 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष कधीही तुम्हाला त्याची किंमत मोजायला लागू शकते. त्यामुळं समिती सदस्य जर तुम्ही बनणार असाल, बनत असाल तर कायद्याचं उल्लंघन होणार नाही याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. कायदेशीर सल्ला घेऊन काम केलं पाहिजे. संस्थेमध्ये काम करताना अनेकदा काही सभासद दुखावले जातात. जसं या सोसायटीच्या जे सभासद आहेत रजनीश वसंत सावंत, हे 33 वर्षापासून त्या गार्डन व्ह्यू सोसायटीमध्ये, वाशीला ही Society आहे, त्याच्यामध्ये राहत होते. त्यांना समिती सदस्यांनी अनेक वेगवेगळ्या प्रकारचा त्रास दिला. बैठकीतून बाहेर ठेवणं, त्यांना मत मांडण्याचा अधिकार हिरावून घेणं, रूम ट्रान्सफरसाठी अव्वाच्या सव्वा रकमेची मागणी करणं, त्यांच्या कुटुंबाची, अगदी मुलीच्या लग्नाचीही बदनामी करणं, अशा वेगवेगळ्या त्रासाला कंटाळले होते. आणि स्वाभाविकच आहे, माणसाला दिला जाणारा जो त्रास आहे तो जर असह्य झाला तर बदला घेण्याची भावना निर्माण होतेच. तुम्ही जर तुमच्या संस्थेतल्या सभासदाला त्रास द्याल तर तोही उद्या तुम्हाला त्रास देण्याच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा जो त्रास दिलाय त्याचा बदला घेण्याच्या दृष्टिकोनातून म्हणा प्रयत्न करणार. आणि मला असं वाटतं की त्याच पद्धतीनं जो त्रास दिला गेला आहे त्या त्रासाला कंटाळून सावंत यांनी संस्थेच्या कामकाजाची चौकशी करायला सुरुवात केली.
संस्थेचे अनेक कागदपत्र मागून घेतले आणि हे सगळे कागदपत्र वगैरे त्यांच्या हातामध्ये आल्यानंतर मग त्या कागदपत्रातून जी संस्थेचं कामकाज उघडकीस आलं त्यावरून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं आणि ते म्हणजे या समिती सदस्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणं. पहिली गोष्ट त्यांच्या FIRवरून जी लक्षात येते ती म्हणजे त्यांच्या इथं त्यांच्या संस्थेमध्ये जी समिती काम करत होती ती समिती निवडणूक नियमांचं पालन करून निवडून आलेलीच नव्हती. अशीच सर्वसाधारण सभा घेऊन निवडून आणलेली ती समिती होती जी बेकायदेशीर समिती होती. त्याचबरोबर त्यांनी जे काही निर्णय घेतले, आता सुरुवातच तुमची बेकायदेशीर आहे तर पुढे तुम्ही कायदा पाळण्याचं एवढे कष्ट का घेता ना? मग तुम्ही बेकायदेशीर निर्णय घेणं, बनावट कागदपत्र तयार करणं, खोटी माहिती रजिस्ट्रारला निबंधकांना देणं, सोसायटीच्या निधीचा अपहार करणं आणि प्रशासक नेमल्यावरती कार्यालयात घुसून कागदपत्र नष्ट करणं, असं धाडस त्या समिती सदस्यांनी केलं. आपलं काही कोणी वाकडं करू शकत नाही हीच कदाचित त्या समिती सदस्यांची भावना असेल. सावंत यांनी ह्या सगळ्या प्रकाराची पोलिसात तक्रार देण्याचा प्रयत्न केला. वाशी पोलीस स्टेशनला त्यांनी गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. मात्र महाराष्ट्रातले कर्तव्यदक्ष पोलीस सदरक्षणाय नाहीत, ते खलरक्षणाय आहेत असं मी अनेकदा म्हणतो. तर ते खलरक्षणाय पोलिसांनी त्यांच्या तक्रारीची दखल घेतली नाही. आणि कधी कधी वाटतं की पोलीस बरोबरही करतात, शासनाचं एवढं काम वाढवून ठेवायचं काही कारण नाही त्यांना. शिवाय कदाचित FIR दाखल करून स्वतःचं काम वाढवून घ्यायचं, त्याच्यातून उत्पन्न तरी काय होणार आहे ना, उलट फक्त कामच वाढवून घेतलं जाणार. मग जिथं उत्पन्न मिळतं तिथं लक्ष दिलं तर फायद्याचं असतं कदाचित, त्यामुळे त्यांची FIR पोलिसांनी घेतली नाही. मग सावंत हे फौजदारी न्यायालयामध्ये गेले. CrPC 156(3) अंतर्गत त्यांनी तो कायदेशीर लढा लढला आणि न्यायालयाकडून गुन्हा नोंद करा आणि चौकशी करा असे आदेश प्राप्त करून घेतले. 17 जुलै 2025 रोजी न्यायालयाचा आदेश आल्यानंतर 26 जुलै 2025ला 29 समिती सदस्य आणि 2 लेखापरीक्षकांवरती गुन्हा दाखल झाला. आणि हे जे गुन्हे दाखल झाले त्याच्यामध्ये 15पेक्षा जास्त कलमं लावण्यात आली. सावंत यांचं प्रकरण जर त्या समितीने नीट हाताळलं असतं, सावंत यांना सन्मानाची वागणूक दिली असती, अहंकार बाजूला ठेवला असता तर कदाचित ही वेळ आली नसती. मात्र आता गुन्हा दाखल झालेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणावरून निदर्शनास काय येतं तर आपल्याला एक काही धडे, समिती सदस्यांना काही धडे शिकण्याची गरज आहे. आणि पहिला धडा म्हणजे कायदेशीर सल्ला घेऊन कामकाज केलं पाहिजे. कायदेशीर सल्ला टाळणं ही धोकादायक मानसिकता आहे. अनेक सोसायट्या कायदेशीर सल्ला घेण्याचं टाळतात. त्यांना असं वाटतं की कायदेशीर सल्ला म्हणजे फक्त अतिरिक्त खर्च आहे. हा गैरसमज आहे. काही समिती सदस्यांना वाटतं की आमचा अनुभव आहे तो पुरेसा आहे, आम्हाला कायदा समजतो. हा अति आत्मविश्वास त्यांच्यामध्ये असतो. काही समिती सदस्य म्हणतात की वकील घेतला की गोष्टी क्लिष्ट होतात, अशी भीती, अनामिक भीती त्यांच्या मनामध्ये असते. आणि दुसऱ्या सोसायटीनं काय केलं यावर सुद्धा निर्णय घेतले जातात. दुसऱ्या सोसायटीमधले सदस्यांचं काय वाकडं झालं नाही, आपलं काय वाकडं होणार आहे. दुसऱ्या सोसायटीमध्ये असे प्रकार चालतात, मग आपल्याही सोसायटीमध्ये चाललं तर काही फरक पडत नाही, अशा प्रकारची मानसिकता समिती सदस्यांमध्ये असते. ही मानसिकता वाशीच्या या प्रकरणामध्ये सुद्धा दिसून येते आणि त्याचा परिणाम समोर आहे. सोसायटीचं काम करत असताना, दैनंदिन कामकाज करताना अनेक बाबींमध्ये कायदेशीर तपासणी करणं गरजेचं आहे. कायदेशीर तरतुदींचं अवलोकन करणं गरजेचं आहे. अहंकार बाळगून एखाद्याला त्रास द्यायचा म्हणून त्याला वाईट वागणूक देणं हे अंगलट येत असतं. वैध आणि निवडणूक ह्या नियमानुसार न घेता समितीवर येणं हा गुन्हा आहे, हे मी या माझ्या यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा सांगितलं होतं. आणि त्याचा प्रत्यय या FIRमधून आला आहे की तुम्ही कायदेशीर निवडणुका न घेता पदावर राहिला तर तो गुन्हा ठरतो आणि ते या FIRवरून सिद्धच झालं आहे. FIR हा केवळ मोठ्या फसवणुकीतच होतो हा समज चुकीचा आहे. म्हणजे चुकीच्या पद्धतीने वसुली करणं, पाणी बंद करणं असेल, हे गुन्हेगारी ठरते. लोकांना धमक्या देणं, चुकीच्या नोंदी घेणं, संस्थेचं दप्तर अद्ययावत न ठेवणं, त्याच्यामध्ये खाडाखोड करणं, ठरावाशिवाय नोंदी घेणं, खोटा पुरावा तयार करणं, टेंडरशिवाय पुनर्विकास करणं, हे गैरप्रकार आहेत. आणि एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून आम्ही अनेकदा अनुभव घेतो की लोक वेळेवर सल्ला घेण्याऐवजी घटना घडून गेल्यानंतर मग वकिलांच्याकडे जातात आणि त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी वकिलांना विनवण्या करत असतात. त्या प्रसंगी वकील काय करू शकतात? आधी तुम्ही केलेलं जे काय आहे, घाण करून ठेवलेली असते, ती वकील असेच कसे काय साफ करू शकतील, असं नाही होत. त्याच्यामुळं मग वकील चांगला नाही, वकिलामुळं केस हरलो वगैरे हे असली कारणं दिली जातात. मुळात तुम्ही कामकाज करतानाच कायदेशीर सल्ला घेऊन काम केलं पाहिजे. कायदेशीर सल्ल्याशिवाय Society चालवणं म्हणजे ब्रेकशिवाय गाडी चालवण्यासारखं आहे. अपघात होणं अपरिहार्य असतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या सोसायटीच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि dear society YouTube channel subscribe करा. तुमच्यासाठी आम्ही आणत राहू Society व्यवस्थापन, कायदेशीर सल्ले आणि खरी उदाहरणं जे तुम्हाला कायदेशीर अडचणीपासून वाचवतील. धन्यवाद.